आज आपण इथे पाहणार आहोत अंडा पुलाव एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर चला मग वेळ न घालवता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. अंडा पुलाव बनवण्यासाठी सर्वात आधी इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर इथे गरजेप्रमाणे तेल घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चिमूटभर हिंग घ्यायची आहे. त्यानंतर इथे राई घ्यायची आहे. त्यानंतर इथे जिरं घ्यायचं आहे. तर इथे मी तेल 3 चम्मच घेतला आहे. तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. त्यानंतर इथे ठेचलेलं लसूण घेतलं आहे. लसूण लालसर झाल्यानंतर इथे लांब बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. तर मी इथे कांदे 3 घेतले आहे. तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे कांद्याचा वापर करू शकता. त्यानंतर इथे मी थोडासा कढीपत्ता घेतला आहे. तर कढीपत्तासुद्धा इथे व्यवस्थित तेलावरती मस्त असा तडकून द्यायचा आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घेतल्या आहेत. तर मी इथे हिरव्या मिरच्या 5 घेतल्या आहेत. तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर इथे 3 बारीक चिरलेले टमाटर घेतले आहेत. तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे टमाटरचा वापर करू शकता. टमाटासुद्धा इथे व्यवस्थित तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त असा टमाटर आपला व्यवस्थित गळला पाहिजे. त्यानंतर इथे गरजेप्रमाणे धनियापूड घ्यायची आहे. तर मी इथे अर्धा चम्मच धनियापूड घेतली आहे. त्यानंतर इथे 5 अंडे घ्यायचे आहेत. तर अंडी इथे व्यवस्थित या पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे अंडेसुद्धा व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित मस्त असे अंडे आपले मिक्स झाले आहेत. तर त्यानंतर इथे चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घ्यायची आहे. तर मी इथे 1 चम्मच लाल मिरची पावडर घेतली आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे हळद घेतली आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे गरम मसाला घेतला आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे खडे मसाले घेतले आहेत, म्हणजे किती गरज वाटते तिथपर्यंतच तुम्ही इथे खडे मसाल्यांचा वापर करा. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे. तर हे व्यवस्थित मसाले अंड्यामध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित चमच्याने फिरवायचं आहे, म्हणजे याचं बूड अजिबात लागून द्यायचं नाही. तर त्यानंतर इथे मी पुलाव मसाला घेतला आहे.
त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. तर मी इथे 1.5 चम्मच मिठाचा वापर करत आहे. तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे मिठाचा वापर करू शकता. तर त्यानंतर इथे मी 4 अंडी उकडून घेतले आहेत आणि त्यांचे साल काढून घेतले आहेत आणि या पद्धतीने कट करून घेतले आहेत. ते सुद्धा इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि चमच्याने व्यवस्थित फिरवायचे आहेत. त्यानंतर इथे शिजलेला भात मिक्स करायचा आहे. तर मी इथे बासमती तांदूळ शिजून घेतला आहे, म्हणजे एकदम पण असं जास्त शिजून नाही घ्यायचं आहे, मध्यम असं शिजून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने इथे मिक्स करायचं आहे. तर मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतला आहे. तर इथे व्यवस्थित भात आपला अंड्यामध्ये मिक्स करून झाला आहे. तर इथे झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी हा भात इथे बारीक गॅसवरती शिजून घ्यायचा आहे. तर इथे 5 मिनिटं झाले आहे, झाकण काढायचं आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे अर्धा तासच्या आत आपला मस्त असा अंडा पुलाव भात तयार झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम चमचमीत, मऊसूत आणि खायला सुद्धा तितकाच चविष्ट हा अंडा पुलाव भात आपला तयार झाला आहे आणि तितकाच मोकळा सळसळीत सुद्धा झाला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.